मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेचा आढावा घेण्यासाठी थेट लाभार्थ्यांच्या भेटी घेत योजनेचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेचे आमदार आणि पदाधिकाऱ्यांनाही लाभार्थ्यांच्या भेटी घेऊन त्यांचे प्रश्न जाणून घेण्याचे आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर कल्याण पश्चिमेचे शिंदे सेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी देखील त्यांच्या मतदारसंघातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची भेट घेतली. भोईर यांनी मतदारसंघातील तीन हजाराहून अधिक लाभार्थ्यांशी संवाद साधण्याची योजना आखली आहे. आमदार भोईर यांनी सांगितले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन दिवसापूर्वी आवाहन केले आहे, प्रत्येक मंत्र्याने आणि आमदारांनी लाडकी बहिणीला भेटण्यासाठी कुटुंब भेट घ्यावी. राज्यभरात अडीच कोटी लाडक्या लाडक्या बहिणी आहे. सप्टेंबरपर्यंत हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. त्या प्रत्येक बहिणीच्या घरी मुख्यमंत्री स्वतः जाऊ शकत नाही. आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी यांनी बहिणीच्या घरी जाऊन विचारपूस करून त्या बहिणी या योजनेमुळे आनंदी आहेत का हे पाहायचं आहे. सर्व बहिणी आणि त्यांचे कुटुंबीय अत्यंत खुश आहे. ते विचारण्यासाठी आज कल्याणमधील लाडकी बहिणींच्या घरी भेट दिली. त्यावेळी त्या बहिणींनी सांगितले की दादा, महिन्याला मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेतून मला जे पंधराशे रुपये येतात, सकाळी घर खर्चाला नवऱ्याकडे हात पसरवण्यापेक्षा त्यावरून होणारी कटकट थांबली आहे, त्यामुळे ते आनंदी आहेत.
माननीय अ, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दोन दिवसापूर्वी आवाहन केलेलं आहे की अ, प्रत्येक आमदाराने, मंत्र्यांनी आणि ते स्वतः अ, लाडकी बहिणीला भेटण्यासाठी कुटुंब भेट योजना ह्या अंतर्गत अ, जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, अ, अंदाजे आकडा त्यांनी साहेबांनी दिला आहे अडीचच्या अ, कोटीच्या वर आहेत आणि अजून सप्टेंबर तीस अ, सप्टेंबरपर्यंत ते वाढण्याची शक्यता आहे. तर त्या बहिणींच्या घरी अ, साहेब स्वतः जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून अ, आमदार असतील, खासदार असतील, अ, इतर जे लोकप्रतिनिधी असतील आणि पदाधिकारी असतील, यांनी त्या बहिणीच्या घरी जाऊन त्या बहिणीची विचारपूस करायची, त्यांना भेटायचे, त्यांच्या कुटुंबांना भेटायचे आणि जी योजना आपण केलेली आहे त्या योजनेच्या याच्यामध्ये त्या आनंदी आहेत का त्या बहिणी, त्यासाठी त्यांना भेटण्यासाठी अ, आज मी इथे अ, आलेलो आहे आणि त्या बहिणींना सर्वांना भेटतो आहे. साहेबांच्या अ, मार्गदर्शनाखाली जी योजना राबवलेली आहे माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यामध्ये आता मी अ, ज्या बहिणींना भेटत आहे त्या सर्व बहिणी आणि त्यांचे कुटुंबीय हे एकदम खुश आहेत आणि तीच विचारपूस करण्यासाठी मी आज इथे आलो होतो. नाही, लाभार्थ्यांना ब- जेव्हा भेटायला जातो ते एकदम हसतमुखाने माझं स्वागत करतात, मग त्याच्यावरूनच समजते की त्या बहिणी एकदम खुश आहेत आमच्या.
एक अनुभव असा आहे की त्या बहिणींना हे आहे म्हणजे सांगतात मला, म्हणजे त्या गपचूप सांगतात, ॲक्च्युली तुम्हाला सांगायला नाही पाहिजे पण आता सांगतो मी की त्या बहिणी बोलतात की दादा ते पंधराशे रुपये महिन्याला येतात, आम्हाला फार बरं होतं, कारण प्रत्येक वेळा सकाळी सकाळी नवऱ्याच्या समोर हात पसरणं आणि शंभर रुपये द्या, दोनशे रुपये द्या, मग ते नवरा काहीतरी बोलणार, मग ते घरात कटकट चालू होणार, तर ती थांबलेली आहे.
एक्चुअल में प्रशंसा लायक है हमारे मुख्यमंत्री जी, क्योंकि उन्होंने हर बहन का जो सच में भी तकलीफ में है बहनें, उनकी तकलीफ के बारे में सोचा है कि भाई कुछ ना कुछ थोड़ी तो मदद, लेकिन उनकी तरफ से मदद मिल रही है। इसके लिए बहुत बहुत शुक्रिया। सभी बहनों की तरफ से मैं शुक्रिया करना चाहूँगी मुख्यमंत्री जी का।